Praful पटेलांना इतिहास शिकावा लागेल असं Uddhav Thackeray यांनी म्हटलंय. जिरेटोप्याचं निमित्तानं या निमित्तानं Uddhav Thackeray यांनी Praful Patel यांच्यावर निशाणा साधलाय.
नकली संतान मांडीवरती घेतलं ते तर फारच निघालं वाह्यात. Praful Patel आज मोदीजी आले होते, माझ्यासमोर सगळे बसलेत, गांधी टोपी घातलेले शेतकरी दादा आहेत बहुतेक, हो ना रे? मी काल महाराजांचा जिरेटोप, आज माझ्या शेतकऱ्याची गांधी टोपी. रोज टोप्या बदलणारा माणूस हा देशाचा पंतप्रधान पाहिजे तुम्हाला? आणि प्रफुल्ल पटेलना सांगतोय की पटेल, तुम्ही वाटेल त्याच्या डोक्यात माझ्या महाराजांचा जिरेटोप घालू नका. जरी तुम्ही Praful Patel असलात तरी महाराष्ट्र तुम्हाला आपटेल.
तर Praful Patel यांच्यावर Uddhav Thackeray यांनी जोरदार टीका केली आहे.